ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मंचर शहर यांच्या माध्यमामधनं हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मंचर शहरामधील सर्वसामान्य कुटुंबांमधील महिलांना मोफत आणि माफक दरात पवित्र श्री क्षेत्र उज्जैन महाकालेश्वर मंदिर, ओंकारेश्वर मंदिर, श्री ममलेश्वर मंदिर, श्री घृष्णेश्वर मंदिर, पवित्र नर्मदा नदी घाट या ठिकाणी यात्रेचं आयोजन करण्यात आलंय आणि या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या महिला या बावीस फेब्रुवारी रोजी यात्रेसाठी मार्गस्थ झाल्यात. दत्ता गांजाळे यांच्या माध्यमामधून आठशे महिलांना काही दिवसांपूर्वी बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वराचे मोफत दर्शन मिळालं आहे. मंचरमधील महिलांना बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवण्याचा संकल्प दत्ता गांजाळे यांचा आहे आणि त्या माध्यमामधून यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात श्री क्षेत्र उज्जैन ओंकारेश्वर मंदिर, ममलेश्वर मंदिर, श्री घृष्णेश्वर मंदिर आणि पवित्र नर्मदा नदी घाट या ठिकाणी बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता आठशे महिलांची भक्तियात्रा रवाना झाली. या यात्रेसाठी महिलांनी विशेष काळजी घेतली आहे आणि महिलांसाठी लक्झरी बसेसची सुविधा करण्यात आली आहे. यावेळी सर्व महिलांनी व्यवस्थित प्रवास करावा, काही अडचण आल्यास संपर्क करावा, आपल्यासोबत कपडे, गोळ्या, औषधं तसेच दर्शनाच्या ठिकाणी घेण्याची काळजी या सर्व सूचना माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी महिलांना केल्या आहेत.
आमची ट्रिप मंचरमधून उज्जैनला चालली आहे. बस खूप छान आहे, नियोजन खूप छान आहे, कार्यकर्ते पण खूप छान आहेत.
आपले जे दत्ता गांजाळे त्यांना काय आशीर्वाद देणार?
खूप आहे त्यांना, एवढ्या बायकांना सहकार्य केलं, एवढ्या भगिनींना, आठशे महिलांना त्यांनी प्रोत्साहन करून एवढं त्यांच्यातर्फे फिरायला नेतात, त्याच्याबद्दल त्यांचा मला अभिमान आहे.
तर तुमचं नाव सांगा.
सुमन परशुराम बोराडे,
कुठून आले?
मंचर,
आता क- बसमध्ये बसून कुठे चालले तुम्ही?
उज्जैनला.
कोणत्या त- मार्फत या ट्रिप निघालेल्या आहेत?
दत्तभाऊ
दत्तभाऊ
कसे आहे बस, काय वाटते, कसं आहे?
बस वगैरे खूप छान आहेत आणि आत्ताच सुरुवातच झाली आहे, पण नियोजनपूर्वक चाललंय सगळं. तर बसमध्ये बसल्यावर छान वाटलं. आता प्रवास पुढचा होणार आहे हा, तर खूप छान नियोजन चालू आहे, छान वाटलं.
अजून व्हायचं आहे.
स्टार्ट.
आज या ठिकाणी मंचर ते उज्जैन ओंकारेश्वर अशी तीर्थयात्रा सन्माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून मंचर शहर शिवसेना आणि दत्ता गांजाळे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने ही तीर्थयात्रा दुसरी ट्रिप, पहिली ट्रिप ही त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी आठशे महिला जाऊन आल्या आणि आज देखील उज्जैनला आठशे महिला या ठिकाणी निघालेल्या आहेत. या ट्रिपच्या निमित्तानं मी सगळ्या महिलांना त्यांचा प्रवास सुखाचा समाधानाचा हो अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.